हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज जय जय स्वामी समर्थ सिरियलचे हजार भाग पूर्ण झाल्यामुळे संपूर्ण टीम एकत्र आली होती. त्यामध्ये राधक्का कॅरेक्टर साकारणाऱ्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नीता पेंडसेताई यांनी व्यक्त केल्या सेटवरच्या गमती जमती आणि त्यांचं मनोगत खूप छान झालेलं आहे. तरी तुम्ही बघा, संपूर्ण व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. चला तर बघूया.
सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून अभिनंदन आणि सगळ्या टीमचं पण मनापासून अभिनंदन.
आणि असंच प्रेम करत राहा आमच्या या मालिकेवर.
इतके परफेक्ट सगळे जुळून आले. अं, राधा अक्का यांचा कॅरेक्टर तर अं, मला स्वतःला वाईट वाटलं जेव्हा यांचं वाइंडअप झालं.
जाणार की आम्ही दोघं वातावरण तयार करायचो. अरे तो सीन जंगलामधला आता मग ताई तुम्ही आता जंगलात जातात तुम्ही, मग तुम्ही त्या झाडामध्ये फेऱ्या मारतात, मग तुम्ही स्वामींना शोधतात, मग स्वामी तिकडे नसतात. असं ताईंना खूप छळायचो आम्ही. शेवटी त्या वैतागायच्या, ओरडायच्या आणि निघून जायच्या. पण धमाल धमाल. पण एवढं सांगेल ताई की तुम्ही म्हणजे आम्ही कितीही छळलं तरी तुम्ही तेवढं स्पोर्टिंगली ते घेतलं, तुम्ही कधी चिडला नाहीत, कधी काही नाहीत. सो खूप खूप धमाल, म्हणजे खरंच खरंच मिस.
वही वैसी वॉक में जाने का है. हाँ हाँ, या या.
श्री स्वामी समर्थ. तुला राधा कसा करताना काय वाटतं आणि आता सोडून गेलीस, नवीन सिरियल करते, तर राधाक्का बद्दल काय वाटतं? अजून तुला राधाक्का म्हणून कोणी बोलतं की नाही?
सगळ्यात आधी तर आपल्या सिरियलचे हजार एपिसोड पूर्ण झाले आहेत आणि हाच तो दिवस ज्या दिवशी आपली सिरियल सुरू झाली, म्हणजे तीन वर्ष पूर्ण झाली.
वर्ष झालं, अठ्ठावीस तारखेला.
तर अ, सगळ्या टीमचे, अ, स्वामींचे खूप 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 अभिनंदन. आणि अ, राधाका करताना मला खूप मजा आली. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं नाम जोशी सर, निशांत सर, अ, दिग्या, <laughs> याला आम्ही म्हणजे दिगंबर सर म्हणण्यापेक्षा दिग्या म्हणण्यात जास्त आनंद.
नाही, मला खरंच छान वाटायचं ते.
आणि अ, मला त्यांनी फुल फ्लेज काम करून दिलं, म्हणून मला खूप खूप आनंद व्हायचा की मला कधी कुठल्या गोष्टीमध्ये अडवायचं नाही. आणि एक अ, अ, किस्सा असा सांगायचा की दरवेळी नवीन नवीन असिस्टंट यायचे आणि <laughs> स्क्रिप्ट दिली जायची. स्क्रिप्ट वाचल्यानंतर क्लोजला ते अ, हडबडून जायचे, अरे हे हे वाक्य हे वाक्य कुठे आहे, हे वाक्य दिसत नाहीये. तर दिग्याने त्यांना सांगितलं होतं, काळजी करू नका, राधा का स्वतःची स्क्रिप्ट स्वतः लिहितात.
काय तर आहे.
तर अ, खरंच पण thank you so much. त्यामुळे मला माझा रोल खुलवता आला. खरं सांगायचं तर ब- बांधून नाही ठेवलं मला या दोघांनीही. अर्थात अ, जिकडे जिकडे अ, अति व्हायचं तिथे मला सांगायचं नाही नाही ताई हे असं करायचं नाही.
हे नाही.
<laughs> पण खूप मजा आली. पहिल्या दिवसापासून आम्ही एकत्र होतो. अडीच वर्ष मी काम केलं आणि माझा जो काही प्रवास आहे म्हणजे स्वामी स्वामींनीच मला म्हणजे त्या दिवशी सांगितलं होतं की अगदी स्वामींचा तिरस्कार करणाऱ्यापासून स्वामींचा द्वेष करायची, त्याच्यानंतर स्वामींच्या बरोबर लुटूपुटूची भांडणं, कृष्णप्पाला जिवंत केल्यानंतर स्वामींच्या बद्दल हळूहळू हा हे काहीतरी वेगळंच रसायन आहे आणि मग अगदी स्वामींची भक्त होईपर्यंत असा माझा जो काही प्रवास झाला स्वामीमय, खूप छान वाटलं. आणि thank you Colors Marathi, Times Club, Sangeeta madam, Rakesh sir, सगळ्यांचे खूप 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 आभार की मला राधाक्का साकारायला मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं कॅरेक्टर, जसं दाजीबा म्हणाला, दुसरं कॅरेक्टर मी करत असले तरी सुद्धा मला सगळेजण राधाक्का म्हणूनच ओळखतात, तर तर ताई.
पण ताई खरंच तुम्हाला आम्ही खूप मिस करतो, नाही का?
अक्षय बोलणार आहे.
कारण आता छळायचं कोणाला हा फार मोठा प्रश्न पडलाय. तुम्हाला स्वानंद आणि मी सगळ्यात जास्त छळत ताईंना.
खूप खेळलंय
ताई ताईंना सगळ्यात जास्त असं की पॅकअप झालं की दुसऱ्या मिनिटाला घरी पडण्याची घाई पहिले ताईंना असायची. म्हणजे म्हणायचो पण आम्ही की तिसरी शिट्टी होण्याच्या आत ताई घरी पोचायच्या, कुकर शिट्टी होण्याच्या आत.
असायची कुकरची शिट्टी, सिल्वासाचा किस्सा,
तेव्हा आवर्जून म्हणजे मग किती असं व्हायचं की ना ते स्वानंद आणि मला अजून आठवतं की ताईंचं असं आम्हाला कळलं की आता हा लास्ट सीन आहे किंवा आता शेवटचा हा क्लोज झाला की ताई की आम्ही दोघं वातावरण तयार करायचो.
ताई रडली होती की नाही जाणार म्हणून, ते जाणार.
अरे तो सीन जंगलामधला आता, मग ताई तुम्ही आता जंगलात जातात तुम्ही, मग तुम्ही त्या झाडामध्ये फेऱ्या मारतात, मग तुम्ही स्वामींना शोधतात, मग स्वामी तिकडे नसतात. असं ताईंना खूप छळायचो आम्ही. शेवटी त्या वैतागायच्या, ओरडायच्या आणि निघून जायच्या. पण धमाल धमाल. पण एवढं सांगेल ताई की तुम्ही म्हणजे आम्ही कितीही छळलं तरी तुम्ही तेवढं स्पोर्टिंगली ते घेतलं, तुम्ही कधी चिडला नाहीत, कधी काही नाहीत. सो खूप खूप धमाल. म्हणजे खरंच खरंच मिस करतो, कारण ते छळणं आता नाही होते ते. पण बघू परत भेटू कुठेतरी, आम्ही सोडणार नाहीये तुम्हाला.
मी म्हणजे माझ्या की आपल्या आता
म्हणजे एकदा मला आठवतं ताईंनी ना एकदा काय माझा आणि ताईंचा सीन सुरू, म्हणजे रिडिंग करतो आम्ही. सो ताईंनी एक पूर्ण सीन वाचला सगळा, तो आमचं झालं बोलणं आणि तो हा सगळा सीन वाचला. ताईंना ताई आता हे झालं, आता थोडं मोठं स्क्रिप्ट मधलं पण वाचा जरा काहीतरी.
अहो तसंच नाही, <clears throat> जेव्हा आपला सीन फुलवायचा होता की सुंदरा ताईचा म्हणजे माधवी ताईचा आणि ताईचा सीन होता, ताईला एवढंच म्हटलं की ताई तीन मिनिटाचा सीन चार ते साडेचार मिनिटं करायचा, दीड मिनिटं फुटेज वाढवायचं. माधवी ताई पण त्यातलीच, ही पण त्यातलीच. यांनी तो सीन एवढा वाढवला एवढा वाढवला, बरं टू शॉट आणि वाईड असं दोघां तो वन शॉट टू शॉट असा सीन होणार होता की त्याचं क्लोज नव्हते, कारण तो दुसऱ्या दिवशी टेलिकास्ट होता म्हणून यांनी तो सीन सात मिनिटं केला, थांबेच ना दोघी पण. जे
हो
बदाम आणि याच्यावरून तो सीन केला, ताई खूप मजा आली काम करताना. अशीच तू पण आयुष्यात मोठी हो, स्वामी सदैव तुझ्या पाठीशी आहेत.
येस. आणि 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 खरं सांगू का, मला कधी कधी ना असं म्हणजे अ, ज्यावेळी माझी एक्झिट झाली या सिरियलमधून त्यावेळी ना मी असं सांगायचे, अरे मला परत यायचंय, अरे मला परत यायचंय. मग काय करायचं, तर एखादा अ, असा करा ना की येसूच्या स्वप्नामध्ये येते आई किंवा जावयांना स्वप्नात येतात, राधा का येताना दिसत आहेत, असं असे बरेच काही काही किस्से मी अ, अ, ह्याला सांगितलं की बघ तू असं काही घडत असेल तर लाटकरांना सांगून जरा बघ म्हणून. पण अ, मला माहिती आहे हे सगळं अ, काल्पनिक होतं, पण खूप छान मज्जा आली. Thank you.
Thank you ताई.
इतके परफेक्ट सगळे जुळून आले. अं, राधा अक्का यांचा कॅरेक्टर तर अं, मला स्वतःला वाईट वाटलं जेव्हा ह्यांचं वाइंड अप झालं.
आवडेल. या दोन आम्हाला खूप खूप जास्त आवडत बेसिकली आम्हाला दोन पॉईंट. एक तर ना खूप छान पद्धतीने टीम बांधून ठेवतो हा, म्हणजे आम्हा सगळ्यांना इतक्या छान पद्धतीने बांधून ठेवतो ना, कुठेही सोडू देत नाही कोणा सुद्धा.
हो.
आणि दुसरं ते खूप महत्वाचं आहे, म्हणजे जेव्हा जो कॅप्टन आहे सो तो जेवढा काम आणि कूल असेल ना, सो तेवढी टीम खूप छान पद्धतीने परफॉर्म करते.
राईट, करेक्ट.
आणि एक इतकं अजून एक चांगली गोष्ट अशी ही वाटते ना की याच्यावर कितीही प्रेशर असेल, कितीही प्रेशर असेल याच्यावरती, पण आता डाऊन the line खाली येऊ देत नाही हा. म्हणजे खाली कोणाला चिडत नाही किंवा ते चिडचिड कामात दिसत नाही. हा भले एक तासावर टेन्शन असेल पण काम करत तेवढंच हसत खेळत काम करेल आणि ते हसत खेळत काम काढून गेलं आमच्याकडून.
Yes.
So ह्या दोन गोष्टी मला असं वाटतं की खूप महत्वाच्या आहे आणि प्रत्येकाला नाही जमत.
नाही, करेक्ट.
सो ह्या दोन गोष्टी खरंच तुझ्यामध्ये आहेत. खूप खूप अभिनंदन तुझ्या या दोन गोष्टींसाठी.
अजून एक गोष्ट सांगायची तर म्हणजे कुठल्याही परिस्थितीत डगमगत नाही तो, म्हणजे अ, गच्चीवर सुद्धा तो जंगल उभा करू शकतो.
हे तर माझ्या जादूगार आहे.
खरंच या या म्हणजे हे तर अगदी सांगण्यासारखंच आहे. म्हणजे सिल्वासाला त्यांनी लिटरली गच्चीवर आणि आम्हाला आम्हाला बघताना सुद्धा नाही रे हा कुठे कुठे घेतलाय हा सीन, मग तेव्हा त्यांनी अरे गच्चीवर आम्ही असं असं केलं आणि दोन तीन झाडं लावली, झालं जंगल तयार. <laughs> म्हणजे खरंच जादूगर आहे, जादूगर.
नाही नाही नाही.
चला तर आज इथेच थांबतो, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.